या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या माघ महिना सुरू आहे आणि 12 फेब्रुवारी 2024 रोजी बुधवारी आलेली आहे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेलाच कुलधर्म पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. माघ पौर्णिमेला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा आणि आपल्या कुळाचं रक्षण करणारे कुलदेवी यांचा खूप जवळचा संबंध आहे. पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीच्या अनेक प्रकारच्या सेवा केल्या जातात. त्याचप्रमाणे माघ महिन्यातील पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. या पौर्णिमेला कुलधर्म पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. माघ पौर्णिमेच्या दिवशी, कुलधर्म पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीच्या आपण जर काही सेवा केल्या तर आपल्या सर्व मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होतात आणि आपल्याला कसलीही कमी राहत नाही. आपली कुलदेवी माता देखील आपल्यावरती प्रसन्न राहते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलधर्म पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये आपापल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक कुळाचं रक्षण करणारं कुळाचे स्वामी आणि कुलदेवी माता असते. प्रत्येक कुळाचे कुलदेवी कुलदैवत हे वेगवेगळे असू शकते. तर मंडळी, आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीच्या सेवा करायच्या आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते. आपल्या कुटुंबावर जे काही संकट येतात त्यांच्यापासून ती आपलं संरक्षण करते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कुलदेवीचा एकतर फोटो किंवा टाक असायलाच पाहिजे. बऱ्याच देवघरांमध्ये कुलदेवीचा टाक असतो, म्हणजे जवळपास सगळ्यांच्याच घरात कुलदेवीचा टाक असतो. पण कधी कधी काय होतं, आपण नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर राहतो, मग आपले जे देव असतात, देवघर असतं ते गावाला राहतं, मग आपण बाहेर राहतो. मग तुम्ही काय करायचं, इतर कोणत्या देवाचा फोटो घ्या नका घेऊ, पण आपल्या कुलदेवांचे फोटो आपण आपल्या घरामध्ये ठेवायचे आणि दररोज सकाळ संध्याकाळ त्यांची पूजा करायची. भले तुमचे देवांचे टाक गावाला असू द्या, काही फरक पडत नाही. आपल्या कुलदेवीचा कुलदेवाचा फोटो आपण आपल्या घरात लावून पूजा करू शकता. त्यामुळे तुमच्याकडे जर कुलदेवाचा फोटो नसेल, कुलदेवीचा फोटो नसेल तर पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही आपल्या घरात कुलदेवीचा कुलदेवाचे फोटो खरेदी करा आणि त्यांची स्थापना देखील करा. त्यानंतर कुलदेवीचा मंगल कलश देखील बहुतांश घरामध्ये स्थापित केलेला असतो. तुमच्याकडे टाक नसेल तर तुम्ही कुलदेवीचा मंगल कलश देखील स्थापित करू शकता. तुमचे टाक गावाला असतील तर कुलदेवीचा मंगल कलश स्थापन करणे हे देखील खूप फायदेशीर असतं. त्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहते. तर कुलदेवीचा मंगल कलश कसा स्थापन करायचा, याचा व्हिडिओ मी या अगोदर आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हालाही कळेल की कुलदेवीचा मंगल कलश कसा स्थापन करायचा. समजा तुम्ही कुलदेवीचा मंगल कलश स्थापन केलेला असेल, बऱ्याच दिवसांपासून त्याचं तुम्ही पाणी बदललेलं नसेल, नारळ बदललेलं नसेल, तर उद्या कुलधर्म पौर्णिमा आहे. पुन्हा तो कलश व्यवस्थित स्वच्छ घासून पुन्हा त्याची स्थापना देखील तुम्ही उद्या करायची आहे. कलशावरील नारळ देखील तुम्ही बदलू शकता. त्याच्यात व्यवस्थित पाणी वगैरे असेल तर पुन्हा तुम्ही तेच नारळ ठेवू शकता. पाणी तुम्हाला वाटतंय की नारळ बदलायचं आहे तर तुम्ही दुसरं नारळ ठेवा. ते नारळ तुम्ही एखाद्या कुलदेवीच्या मंदिरात जाऊन देखील किंवा कोणत्याही एका देवीच्या मंदिरात जाऊन ते नारळ तुम्ही फोडलं तरीही चालेल किंवा घरीच ते नारळ फोडून त्याचा प्रसाद कुटुंबातील सर्व व्यक्तींनी खायचा आहे. तुम्हाला शक्य झालं तर उद्याच्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जा किंवा जवळपास एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही देवीची खणा नारळाने ओटी भरा, दर्शन घ्या किंवा मग घरातच आपल्या कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो, तर तिथेच तुम्ही घरातली घरात ओटी भरली तरीही चालेल. आपल्याकडून बऱ्याचदा असं होतं की आपण फक्त शारदीय नवरात्रात आणि चैत्र नवरात्रात दोनच वेळेस देवीच्या सेवा करतो, इतर वेळेस आपण देवांकडे बघत नाही. मग काय करायचं, बऱ्याचदा सणवारांच्या वेळेस आपल्याला काही मासिक पाळीची अडचण असेल, सूतक असेल तर आपल्याकडून देवीची मानमानता करायची राहून गेलेली असेल, नैवेद्य करायचे राहून गेलेले असतील तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही देवीसाठी नैवेद्य बनवू शकता. देवीला जे काही नैवेद्य दाखवले जातात ते नैवेद्य तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी देखील दाखवले तरी चालतील. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं, स्वच्छतेची कामं सर्वप्रथम आटपून घ्यायचं, आपलं मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा, त्याला काही जाळं वगैरे लागलं असेल तर तो देखील स्वच्छ करायचा. त्यानंतर स्नान करायचं. स्नान केल्यानंतर सर्वप्रथम आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याची पूजा आपण करायची आहे. त्यासाठी तुम्ही उंबरठा ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचा, त्यावरती हळद चंदनाचं तुम्ही लेपन करायचं, तिथे तुम्ही देवी लक्ष्मीची पावलं काढून उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं. त्यानंतर तुळशी मातेला पाणी घालायचं, सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं. सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यानंतर आपली देवपूजा करायची, देवघरात दीप प्रज्वलन करायचं. मग तुम्ही मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तर ती स्थापना करू शकतात. कुलदेवीच्या टाकाला स्नान घालायचं, कुलदेवीचा फोटो स्वच्छ करून तुम्ही त्याची पूजा करू शकता. ते झाल्यानंतर समजा तुम्ही नैवेद्य सकाळीच बनवलेले असतील तर देवीला ते नैवेद्य अर्पण करायचे. ओटी भरणार असाल तर ते ओटीचं सर्व साहित्य तुम्ही तिथे अर्पण करायचं. देवीला तुम्ही काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य पौर्णिमेच्या दिवशी जरूर बनवायचा आहे. तुम्ही खिरीचा नैवेद्य बनवला तरीही चालेल. घरात जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्राची देखील पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. श्री सुक्ताचा पाठ करायचा, देवीची आरती करायची, त्यानंतर सर्वांना तुम्ही प्रसाद वाटप करायचा. अशा पद्धतीची साधी सोपी पूजा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी करायची, त्यामुळे आपली कुलदेवी प्रसन्न होते.
तुमच्या जवळपास देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही देवीचं दर्शन घ्यायचं, नारळ फोडायचं. पौर्णिमेच्या दिवशी या सर्व गोष्टी करण्याला खूप महत्त्व असतं. तुमच्या घरात कोणी लग्नायोग्य मुलगा मुलगी असेल, त्यांचं लग्न जमण्यात काही अडथळे येत असतील, लग्न जमत नसेल, खूप सारे स्थळं येत आहे पण काही ना काही कारणास्तव ते लग्न मोडतंय, तर आपल्याकडून कधी कधी आपल्या कुलदेवीचा कुळाचार झालेला नसतो, तर यामुळे देखील लग्न जमायला अडचणी येत असतात. मग कुलधर्म पौर्णिमेचा चांगला दिवस आहे. या दिवशी तुम्ही ज्यांचं कोणाचं लग्न जमत नाही त्यांच्यासह कुलदेवांच्या दर्शनासाठी जाऊ शकता. कुलदेव जास्त लांब असतील तर घरीच तुम्ही कुलदेवीच्या मनोभावी सेवा करायच्या आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे देवीची मानमानता करायची आहे. देवीची मानमानता करायचं म्हणजे काय, देवीची खणा नारळाने ओटी भरायची, देवीला नैवेद्य दाखवायचा. हवं तर तुम्ही मग पौर्णिमेपासून दुर्गा सप्तशतीच्या पाठाला सुरुवात करू शकता. पण हे उपाय कोणी करायचे? ज्यांचं लग्न जमत नाही त्या मुलाने किंवा मुलीने स्वतः करायचे आहे. आता ओटी वगैरे भरायचं काम ते मुलगा असेल तर त्याची आई करू शकते, बहीण करू शकते, घरातील स्त्रीला ते काम करायला सांगायचं. बाकीच्या त्या मुलाने नारळ फोडणं, देवीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणं या गोष्टी करायच्या आहे. त्यामुळे काय होईल, तुमचा जो विवाह जमण्यात ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी लवकरात लवकर दूर होऊन मनासारखा जोडीदार तुम्हाला मिळायला मदत होईल. एकाच पौर्णिमेला तुम्ही उपाय केला म्हणजे तुम्हाला लगेच त्याचं फळ मिळेल असं काही नाही. तुम्ही या पौर्णिमेला करा, पुढच्या पौर्णिमेला करा, दर मंगळवारी शुक्रवारी हे उपाय करत राहायचे. कुलदेवीचं नामस्मरण करायचं, नामजप करायचा, देवीचं तुम्ही पारायण करू शकता. दुर्गा सप्तशतीच्या पाठाला तुम्ही पौर्णिमेपासून सुरुवात करायची, मनोभावे पाठ करायचं, उद्यापन करायचं. नक्कीच तुमच्या आयुष्यातील काही आर्थिक अडचणी असतील, लग्न जमायला अडचणी येत असतील किंवा मग काही घरात अशांतता असेल तर त्या सगळ्या समस्या दूर होतील. संतान प्राप्तीला जरी अडचणी येत असतील तरीही तुम्ही हे उपाय करा. तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या असेल हे उपाय करा, कुलदेवीची मनोभावे सेवा करा, नक्कीच तुमच्या मार्गातील अडथळे दूर होऊन तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुलधर्म पौर्णिमा केव्हा आहे, माघ पौर्णिमेच्या दिवशी आपण कुलदेवीच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तुम्हा सर्वांच्या मनोकामना कुलदेवी माता पूर्ण करो अशी तिच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.